आटपाळीमध्ये जयंत पाटील व तानाजी पाटील यांची खोलीत चर्चा महाविकास आघाडीचे नेते जयंत पाटील व आटपाडी येथील एकनाथ शिंदे गटाचे तानाजी पाटील यांची खोलीमध्ये झालेली चर्चा तालुक्यामध्ये चर्चेचा विषय बनला जयंत पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी आटपाडीमध्ये आलं होतं प्रचारसभा आटोपल्यानंतर ते आटपाडी येथील श्रीराम कॉलेजमध्ये गेले असता त्या ठिकाणी महायुतीचे एकनाथ शिंदे गटाच्या तालुक्यातील तानाजी पाटील यांची भेट घेतली दोघांमध्ये जवळपास पंधरा ते वीस मिनिटं खोलीमध्ये चर्चा झाल्याने नागरिकांमध्ये व मतदारांमध्ये आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये संभ्रमाचं वातावरण तयार झालं चर्चेचा तपशील समजू शकला नाही परंतु ऐन निवडणुकीच्या धामधुमीमध्ये झालेली ही चर्चा कोणाच्या पद्धतीवर पडणार हे पाहण्यासाठी आपल्याला थोडी वाट पहावी लागणार आहे